मला आता काही जणांनी कमेंटमध्ये विचारले की म्हणे ताई तुम्ही तुमचे व्हिडिओ टाकायचं बंद केलंय का, का नाही टाकत तुम्ही सध्या बिग बॉसचे म्हणजे सूरज चव्हाणचे व्हिडिओ टाकताय. तर दादांनो मी माझे व्हिडिओ आता टाकणारच आहे, फक्त आपल्याला एकदा सूरज चव्हाणला जिंकवून द्यायचं आहे, कारण खरी जिंकण्याची आणि पैशाची गरज आता सध्या तर सूरज चव्हाणला आहे. बाकीचे जे ॲक्टर कलाकार आहेत त्यांच्याकडे पहिलाच भनभकट पैसा आहे आणि मला नाही वाटत की त्यांना कुठं पैशाची किंवा जिंकण्याची गरज आहे. तर सूरज चव्हाणनं जी त्याच्या आयुष्यात संघर्ष केलेला आहे तोही आई वडील नसताना आई मरीमाताच्या मंदिरात राहून त्यानं निवदं खाऊन इथपर्यंत पोहोचलाय, तर त्याच्या कष्टाचं चीज झालं पाहिजे. साधा भोळा माणूस आहे आणि इतके दिवस आपण त्याला खरंच खूप बावळट समजत होतो की घाण घाण कमेंट करायचो, पण तुम्हाला माहिती आहे का तो बिग बॉसच्या घरात गेल्यानंतर कळलं की खरंच पोरगा किती इमानदारी आणि समजदार आहे. म्हणून मी सध्या त्याचे व्हिडिओ टाकत आहे आणि आता एकदा बिग बॉस संपला तर मी परत पहिल्यासारखं माझे व्हिडिओ टाकायला चालूच करणार आहे. तर प्लीज सपोर्ट करा आणि सूरजला खरंच भरपूर वोटिंग करा आणि जनतेने एवढं सपोर्ट करा की बिग बॉस हा सूरज चव्हाणच जिंकला पाहिजे. आणि मी बिग बॉसला सुद्धा हीच विनंती करते, काही करा बिग बॉस पण सूरज चव्हाणला जिंकू द्या, कारण ज्याच्याकडं आहे त्याला किती बी भनभकट देऊन काही उपयोग नाही, पण ज्याला नाही त्याला दिलं तर तो आयुष्यात सुधारेल आणि पुढं जाईल.